तर नमस्कार मित्रांनो, अचानक भयानक व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत असा. तर आम्ही आता निघाला अ, संभाजीनगरला. तर अ, बघू आता संभाजीनगरला निघाले. प- अ, मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितला असलाच आहे का, ट्रेन आमची सुटा गेली. हा ट्रेन खायच्यासाठी जाते या कळत नाही, पकडी जाते या. चला मग भेटा पुढे. तर मित्रांनो आता निघाला जवळजवळ संभाजीनगरला आम्ही पोहोचलो आहोत एक दीडच्या दरम्यान आणि थंयसून आम्ही निघाला होता. मग डायरेक्ट त्यांना जेवू गेला. हॉटेलचं थोडासा म्हणजे घाई झाली त्याच्यामुळे शूटिंग करू गावली नाही. त्या हॉटेलचं नाव काहीतरी साई साई धाम असा काहीतरी होता, स्टेशनच्या बाजूकच हा. तर तुम्ही थंय जाऊ शकता. शंभर रुपयात थाळी भेटता. थाळीमध्ये तीन चपाती, दोन भाजी, भात आणि डाळ भेटता. तर मग तुम्ही थंय व्हिजिट करू शकता जर संभाजीनगरला येलास तर. आणि मग आम्ही आता इथून मग प्रायव्हेट एक गाडी करून एट सीटर करून आम्ही चालला होता. तर मग साठ रुपये पर पर्सन करून आम्ही आता देवगिरी प- फोर्टकडे जाणार आहोत. थंयसून मग त्या किल्ला बघून झाल्यानंतर आम्ही नंतर भद्रा मारुतीकडे जाणार. तोपर्यंत सोबत राहा आमच्यासोबत, भेटा या देवगिरी फोर्ट फोर्टवरती. तर मित्रांनो आम्ही लाव बघा, हे ते छत्रपती, हे सगळे छत्रपती, सगळे छत्रपती बघा. ह्यो असो किल्लो असा.
म्हणा छत्रपती शिवाजी महाराज की म्हणशाल म्हणशाल काय? हा चल. हा हा पुढे चला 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 पुढे चल, पुढे नाही आहेत म्हणा, आहेत म्हणा.
पुढे आहे ना वरती, वरती आहे आहे ना बाहेर काउंटर आहे बघ, तिकीट काउंटर.
तिकीट काउंटर पण आहे की तिकीट आहे का?
तर मित्रांनो बघा, पंचवीस रुपये पर पर्सन एक तिकीट घेऊन आतमध्ये एंट्री असून आता हे बघा, एंट्री आहे. किल्ल्याचा असं प्रवेशद्वार बघायला किल्ल्याची माहिती बघा दिलेली आहे. ही किल्ल्याची माहिती वाचून घ्या. तर मित्रांनो हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही तोफे बघतास. तर ही तोफ दिसते सगळ्यात मोठी तोफ अशी बघा वाटतंय या गडावरची. हे दोन छोटे तोफे आहेत, त्याच्या बाजूक तीन छो- परत छोटे तोफे आहेत आणि त्याच्या बाजूक दोन छोटे तोफे आहेत. खूप जास्त प्रमाणात हे तोफे दिसतात आपल्या. हे बघा, असे छोटे मोठे तोफे ठेवलेले आहेत. तर आहे ना किल्ले सिंधुदुर्ग लिहिलेलं
घेताय ना बाकी तू ॲड करू शकतो.
तर मित्रांनो बघशाल हय आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्याचा चित्र लिहिलेला आणि सगळं लिहिलेला, प्रवेशद्वार वगैरे फोटो काढून हे लावलेलो असा. या साईडला वा हे बघा, ही सगळ्यात मोठी तोफ हा, लांब पल्ल्याची तोफ असण्याची शक्यता. कोरीव काम वगैरे सुंदर सुंदर प्रकारचा केलेला. हय त्या तोफेबद्दल लिहिलेली माहिती आहे. बघा, हे बघा, तर मग वाचून घ्या तुम्ही. मित्रांनो बघा, हय हत्तीचा सुंदर प्रकारे कोरीव काम केलेला. आणि ह्यो नंतर बघशाल तर दुसरो गेट असा आतमध्ये जायचो. मागे बघशाल तर तो मागे गेट मेन गेट होतो, त्याच्यानंतर ह्यो दुसरो गेट हा, कदाचित महादरवाजा असण्याची शक्यता त्या काळाचो.
कारण माझ्या फोटो
दरवाजाची उंची बघू शकता तुम्ही.
याच्या आधी तर माझ्याच माहिती काढली. किल्ल्याची माहिती काय कोणी सांगा ना.
तू घेतोय हे बघा, कोरीव प्रकार मस्तपैकी लाकडाचा दरवाजा असा आणि लाकूड एकदम भारी मजबूत हा, साखळी पण भारी हा, उचलत नाही, एकदम जड अशी हा. हे बघा तर अशी लेणी टाईप मध्ये कोरीव काम केलेला, जेणेकरून हय पहिले शिपाई पहारे पहारे देवसाठी बस बसण्याची शक्यता, कारण की आतमध्ये लोक यायची तर शिपाई हयसून पहारो करायचं. मित्रांनो थंयसून पुढे गेल्यानंतर हे बघा, हे बघशाल पुन्हा छोटे मोठे कोरीव काम त्या काळातले असत आहे, पण आता ते त्या कंडिशन मध्ये असे नाही आहेत, पण बऱ्यापैकी बाकीच्या किल्ल्यांच्या ॲज कम्पेअर टू हय तेवढे चांगले ठेवलेले असत. बघा पुढे जो दिसता तो चार मिनार दिसता. गुगलवरती जेव्हा आम्ही जाऊन सर्च केला तेव्हा आमका असं समजलं की तो चांद चांद मिनार असं लिहिलेला होता ते. ही बघा कदाचित बाजारपेठ असण्याची शक्यता तेव्हाच्या काळातली, कारण की आपण रायगडावरती जेव्हा गेलेलो ना मागच्या वेळेस तेव्हा अशीच काही म्हणजे वास्तू बाजारपेठेसाठी वापरली गेलेली होती, कदाचित असण्याची शक्यता बाजारपेठ. आणि ही बघा समोर चांद मिनार, थंय जाऊन आम्ही तुमका शूटिंग दाखवू. चांद मिनारसाठी लिहिलेलं आहे बघा, मराठी, हिंदी, इंग्लिश, तुमका ह्याच्या वाटत त्या लँग्वेजमध्ये वाचा. तर ही अशी माहिती आहे.
आणि
मोबाईल बिबाईल घेऊन जातो बाहेर.
दादिया ए दादिया, आमच्याकडे मोठा गेलडा या बघा, या दुसरा या गाड्यांचा गेलडा
तर मित्रांनो हो बघा, कदाचित आमका काय माहिती नाही, एवढी आयडिया नाही, पण कदाचित ह्योच मेन एंट्रन्स वाटतं मग गडाचो म्हणजे किल्ल्याचो. हे बघा हा पुन्हा काय लिहिलेलं लिहिलेला काळा कोट,
कालाकोटा.
काळा काळा कोट, काला कोट, काला कोट.
व्हिडिओत बघा, हे हेमाडपंथी मंदिर आहे. तर या बघा मित्रांनो, आपण आता इला आतमध्ये मंदिर बघूसाठी म्हणून मी आता आतमध्ये एकटो इले, बाकी आणि बुटा घातले म्हणून ते इले नाहीत. तर कोरीव काम बघा, काही कामांवर तर गेलेले आहे ती. हे आताची पोरं हे सर्व लिहून ठेवतात, चांगली मंदिरांची वाट लावून टाकतात. चांगली कोरीव कामं केली आहेत त्यांची त्यांना कदर नाही असं दिसून येते याच्यातून. पण चांगलं असं कोरीव काम दिसतंय, बघू शकता.
तर मित्रांनो हे बघा दरवाजा पुन्हा एकदा असा आहे. आणि हे बघताल ना तर दरवाजाची जरा ही शैली थोडी वेगळी आहे, म्हणजे टोकेरी टोकेरी असतात.
धातू कुठचा आहे रे हा?
धातू
हा पोलाद आहे, पोलाद.
याच्यानं म्हणजे पुढे येईल हे दुसरा अजून एक दरवाजा आहे, त्याचे काम त्याचं काम जरा वेगळं आहे. हे लाकडी काम आहे पूर्ण,
लोखंड आहे, लोखंड
कोणत्या प्रकारची जी
लोखंड नाही लाकडी आहे.
नाही रे. होय होय, लाकडी आहे,
लाकडी असा आणि हा वरचा आहे ना लोखंडी आहे.
लोखंडी आहे, बया लोखंडी आहे. लोखंडी म्हणजे पोलाद, पोलाद. कर्म कर्म चांगली कर्म.
हे देवस्थान पडणार नाही मित्रांनो. हा बघा हा एक वेगळा बरं आहे ना कुठे बघा
वर वर
पाण्याचं पाण्याचं निचरवसाठी पण हे बघा असं त्यांनी खालच्या साठी व्यवस्थित या केल्याने हा. आणि पुन्हा असा एक अशी वेगळी वास्तू पहारेकरांसाठी नाही मित्रांनो, सगळ्या किल्ल्यावरती जसं दिसतात तसं ह्या आपण किल्ल्यावरती दिसतात बघा. मोगन, अमय संची की रांची, संध्या गणेश असे नावा वगैरे लिहिले नाही आहेत. तर मग ठीक आहे, आपण कायच बोलू शकतो त्याच्यावरती. हे बघा पुढे पण असं चंदू संतोष वगैरे भरपूर झाले येऊन त्यांची आहे सिग्नेचर देऊन गेलेले असत.
हम्म.
हे बघा, हो पुन्हा एक दरवाजा, भरपूर दरवाजे बघू गेला त्या किल्ल्यात. वरती थोडासा चढण्यासारखे असता म्हणून असं म्हणून जरासं दम लागता. हा एक वास्तू असं जुनी, आतमध्ये सगळा रान वगैरे आहे. छोटीशीच वास्तू आतमधनं बघू गेला की. आणि मित्रांनो हा बघा, हा पुढे चिनी महाल असा, ह्याची पण माहिती वाचून घ्या तुम्ही.
का पाठीमागे
आणि मागच्या बाजूला तुम्ही बघशाल तर पण अशी घरासारखी एक अशी वास्तू बांधलेली आहे, तोप लिहिलेली आहे, त्या पण वाचा. ही मेंढा तो आमका काही काही जवळपास दिसत नाही, पण तरी पण दिसली तर सांगा. कदाचित वरती बुरुजावर असण्याची शक्यता. हा बघा पूर्ण किल्लो आणि किल्ल्याच्या चारही बाजू असं पाणी असा आणि हे साखळ बांधलेलो हा. किल्ल्यामध्ये आम्ही एंट्री केला होता. खाली उतरायचं असेल तर तुम्ही हय जा हय जाऊ शकता.
इथून कदाचित खाली उतरायचा रस्ता आहे, पण तो आता बंद केलाय.
आता तो बंद केलाय. मित्रांनो अंधेरी मार्ग, तुमका अंधेरी जायचा असेल तर पण जाऊ शकता डायरेक्ट.
<laughs>
<laughs> तसे लागलेला नाही हो, असा नाही, एकदम डार्क मार्ग असा आहे आणि एकदम काळोखाचा रस्ता असल्या कारणाने बघा काय दिसणारच नाही तुमका. तो पुन्हा दरवाजा असा, त्या काळात एवढी सिक्युरिटी होती म्हणून एवढे दरवाजे होते. आणि हे बघा पूर्ण असा आतमध्ये खडकात कोरलेला, वरती बघशाल तर डायरेक्ट वरती काही या टाकलेला नाही त्यांनी, सिलिंग वगैरे मारलेला नाही, डायरेक्ट असा खडकातच कोरलेला. जशी एखादी गुफा असतो असं ती तशी कोरलेली आहे. आपला काय ना वरती जाऊचा, पण त्याच्या अगोदर आपण खाली जाऊया का?
अंधेरी, अंधेरीला पोचलो आपण. आपण अंधेरीत पोचला असा
तो अंधेरी किल्ला हवी आता. अंधेरी हा किल्ल्यावर जाण्यासाठी एकमात्र मार्ग आहे असं लिहिलं, वाचा तुम्ही.
तू कशात बोलतो मग?
चालू आहे.
अंधेरी मेट्रो स्टेशन.
ना, परत आपण जातोय, आपण अंधेरीत दिसता असं इकडे आता या अंधेरी किल्ल्यासारखेच वाटता.
अंधेरी को अंदरच दिसता पूर्ण.
ही बघा असे सगळे खावत किती मस्त थंड वाटता. पहिली गोष्ट एक थंड वाटता या. आणि वरती बघशाल तर कोरीव काम चांगल्यापैकी केलेला. म्हणजे विचार करा, या पहिला एक दगड असतो आणि त्या दगडामध्ये सगळ्या कोरल्याने तेव्हाच्या काळात म्हणजे किती तेव्हाची लोक स्ट्रॉंग आणि वेळ लागलो असतात त्या लोकांना.
कंटिन्यू चालू आहे.
आता इथून वरती गेलास ना तर भाई काहीतरी हा तर इथून वरती गेला ह्यो अंधेरी मार्ग आम्ही आता वरती चालला, खाली उतरावा आपल्या.
पुढे
आवाज मित्रांनो घुमता आल्यानंतर खूप असा भुलभुलैयामध्ये फिरल्यासारखा वाटता,
मस्त वाटतं पण हा गार वाटता.
वेगळं फील हा. बाहेर एवढा ऊन लागता ना आणि त्याच्यात गरम होता तरी पण त्याच्यात एवढं आतमध्ये गेल्यानंतर एवढं थंड वाटायला लागला.
असं वाटतं आमच्या बाजूकच, पण हे आमच्या बऱ्यापैकी पुढे चलतं. बघू शकतास तुम्ही जागेचा किती फरक पडताय. परत फिरून कधी आपण बाहेर आलो.
तरी बघा आम्ही थंयसून ना वरती नाही गेला, राईट मारला बुरुजावरती इला. थंयसून बघशाल ना तर हय मग बघा हयसून खाली बघितलास ना, खालच्या जसे आम्ही उभे आहो ना त्याच्या खालच्या बाजू बरोबर तो अंधेरी मार्ग थंयसून चालू हा. आहे ना, पण वरती येऊ शकतो अंधेरी मार्गावर एकदा बघून. आम्ही तर बघा थंयसून असे इला अंधेरी मार्ग. तर बघा हय ना अंधेरी मार्गात आम्ही खाली नाही ते बघा पोरगे बाहेर पडले आणि हे डायरेक्ट येतात आहे ना. आता नवीन मार्ग काढलेला आहे थंयसून. चला तर मग पुढे जाऊया.
या बघ ह्या आपण बघितला पूर्ण बाजून पाणी टाकलं आहे. कदाचित पूर्वीच्या काळी ते कदाचित मगर शकतात,
हा पूर्वीच्या काळात मगर असण्याची शक्यता.
त्याच्यामुळे किल्ल्याची तटबंदी खूप चांगली झाली होती.
किल्ल्यात सिक्युरिटीच्या ह्याच्यात पाय पाच आउट ऑफ पाच आपण देऊ शकतो, कारण की तेव्हाच्या काळात खूप जास्त सिक्युरिटी दिलेली होती, कारण की शत्रू आतमध्ये येऊ नये म्हणून असं पाणी वगैरे आणि त्याच्या आतमध्ये मगर. तर मित्रांनो हा आहे पाणी, हा पहिला असताना चांगला भरलेला पैकी असताना. मग हे बघा थंय बघशाल ना पुढे तर थंय डा एक डॅम हा, झूम होत नाही तर असं नाही, थंय पुढे डॅम डॅम हा. मगाशी बघितलं तो चांद मिनार आणि मगाशी मेंढी तोप म्हणून आम्ही बोलला बघा ती थंय असा. तर मग ही जाताना तुमका दाखवूच आम्ही ही. पण मग आम्ही थंयसून अशी वरती इला जवळजवळ तो बघा तो तो साखव बांधलेलो हा पुढे येऊसाठी. आणि त्याच्यानंतर मग थंय आम्ही अशी वरती लाव. बाकी असं नजारो असा.
चला तर मग पुढे जाऊ आपण.
काय नाही पाहिजे तुम्हाला.
अरे जाना का नहीं जाना यार? अरे अब उधर रखो. अरे वो खाला की जीती गई मांगा चलो आप मस्त है. अरे खोल नहीं यार, खोल के दे. बरोबर हे धावतील बघा. हे ऍक्च्युली घाबरलं पण मी आणि त्या आम्ही तुमका दाखवसाठी येलो की मी आणि प्रथमेश आम्ही कसे पुढे होता सोबत आमचो पहिलंच पुढे.
हे आम्ही अनुभवला ब्रह्मगिरीवर. मराठा मराठा कसे असतं ते दाखवलं हे बाकीच्या तोंडाकडे दाखव.
हम्म.
हे हे सगळे हे तोंडाकडे दाखवा.
स्वप्नील धावलो जरा. स्वप्नील झालं, स्वप्नीलला ऍक्च्युली एक्सपिरियन्स नाही का कारण हो.
स्वप्नीलला दाखवा. स्वप्नील जय श्रीराम जय श्रीराम करत होते. थांब थांब थांब, चला चला बसा घेत होते.
तर मित्रांनो इला वरती मध्ये असं बघणार की काय नव्हता आणि एवढं काय चांगली दृश्य नव्हती मध्ये, म्हणून नाही दाखवलंय. हा बघा बारादरी, बारादरी म्हणजे असा त्यांनी दिले नाही. आणि ही अशी थोडी फार चांगलीशी वास्तू ही जुन्या काळातली लाकडा बिकडे बघा, हे असे आपल्याकडे वाशासारखी यूज केले गेले असतील मला असं वाटतं. त्या काळात लोखंड पण वरती यूज करत होते. आणि हे बघा असं सगळं व्ह्यू असा. तर मग या किल्ल्यावरती आता बघण्यासारखे असं एवढा कायच नाही, पण हे बघा सगळे दमले तर भरपूर असत, कारण की किल्लो चढण्यासाठी खूप जास्त कठीण हा.
बाजू घे, बाजू घे. जाऊ काम.
तर मग हे असे बसले आहेत, कंटाळले आहेत, म्हणजे दमले आहेत.
आई आई आई
तर मग आता भेटा डायरेक्टच खाली गेल्यानंतर, म्हणजे नाही तर आम्ही भद्रा मारुतीकडे आहे ना जातला होता. मग भद्रा मारुतीकडे गेल्यानंतर शूटिंग चालू करेन, तोपर्यंत कंटिन्यू करा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि व्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो सगळ्यांसोबत व्हिडिओ शेअर कराही. धन्यवाद.
दृश्य बघा.
धनकडा
इकडे.
तर मित्रांनो आता आम्ही लाव बघा भद्रा मारुती मंदिराच्या जवळ लाव. तर बघा समोर एक मोठं झेंडू लागला. तर मग आता तुम्ही देवगिरीवरनं जर ना ऑटो केला असता प्रायव्हेट ऑटो पण येतात किंवा बसेसने ब बसेसने पण येऊ शकता. आम्ही तर आता पन्नास रुपये पर पर्सन असे आम्ही लाव. तर आमका त्यांना हे गेट पाशी आणून सोडले ना. तर बघू आता पुढे खंयसून जाव का होता. शनिवार असल्या कारणान गर्दी असण्याची शक्यता हा. बघा या मंदिराचा प्रवेशद्वार, मोठा भला मोठा मंदिराचा प्रवेशद्वार. या मंदिरा हे आमचे महाराज बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आम्ही मंदिरात चालला होता बघा. श्री भद्रा मारुती संस्थान खुलताबाद, खुलताबाद खुलताबाद. माहिती ना आतमध्ये शूटिंग करू देतील का नाही देतील. बाहेरचो नजारा बघा असं. हा बघा मित्रांनो, या मंदिर असा असा मंदिराचो कळस हा. जय श्रीराम. लाडू पण म्हणजे प्रसाद भेटता होय, वीस रुपये. गुगल पे वगैरे करून तुम्ही घेऊ शकता.
हो हो. भद्रा मारुतीचं दर्शन झालेला. मागे बघता तर मंदिरात हा बघा. आणि मंदिराच्या जस्ट बाहेरच्या बाजू की बघा ही अशी बाजारपेठा तुमका दाखवते बाजारपेठा, अशी बाजारपेठा. आणि हय तुम्ही वस्तू वगैरे घेऊन जाऊ शकता आठवण म्हणून. आणि फास्ट फूडचे पण दुकानं असं सगळ्यांना. आणि जस्ट बाहेरच्या बाजू आता आम्ही इला आहे बघा, मंदिरातनं दर्शन करून इला. मग आता आम्ही चाललो, आता आम्ही चाललो स्टेसाठी, गुरुकृपा भक्त निवास, बरोबर. तर भेटाय डायरेक्ट आता, तोपर्यंत बाय बाय. मित्रांनो हे बघा चाललाव आता ऑटो गेला पर पर्सन. आता भद्रा मारुतीकडनं तुम्ही जातास घृष्णेश्वर मंदिराकडे तर ना वीस वीस रुपये तुमका ऑटो रिक्षा भेटतली आहे ना. तर मग जस्ट बाहेरच्या बाजूकच म्हणजे मंदिराच्या बाहेरच्या बाजूकच तुमका ते ऑटो रिक्षा भेटतात. आम्ही आता सगळेजण निघाला ऑटो रिक्षा करून. हे बघा सगळे असे बसले आहेत, कॉमन कॉमन बसले आहेत हे बघा.
उद्या उठणार सकाळी आणि जाणार.
आणि थोडा वेळ ट्रॅफिक लागला. काय घेऊ,
तीर्थुम.
कोणासाठी आहे कोणासाठी आहे?
हा, प्रणय प्रणय गाडी.
प्रणय गाडीसाठी सिर्फ तू समझने वालों का इशारा काफी है. तर मित्रांनो इलाव घृष्णेश्वर मंदिराच्या जवळच इलाव ही रूम घेतला आम्ही. पंधराशे रुपये प चार लोकांसाठी अशी रूम पडली आहे. डिसेंट रूम हा, म्हणजे तीन लोक बेडवरती झोपू शकतात. हे बघा. आणि आणि म्हणशाल तर एक खाली एका झोपासाठी देतले. आणि थोडीफार स्पेस वगैरे असा. आतमध्ये कंबाईन वॉशरूम असा आणि एक वॉश बेसिन असा. आणि असून अशी भली मोठी विंडो दिलेली आहे.
भली मोठी विंडो.
आणि बाहेरच्या बाजूला बघशाल तर असा त्या साईडीक असं लाईट छोटीशी दिसतात. थंय मंदिर आहे हा बघा.
हे मंदिर असा. तर मग आता जातो थोडे बाहेर आम्ही आणि जातो थोडे थोडं वेळ बाहेर फिरून येतो आणि बघू नंतर तुमका पुढचा उद्या शूट करून गावता का बघते तोपर्यंत. तोपर्यंत बाय बाय.